आणि आता बातमी आहे बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाची, कारण बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. अमरावतीमध्ये Prahar संघटनेचे आंदोलन पेटलंय. जिल्हाधिकारी कार्यालयावर टायर पेटवून आंदोलन करण्यात आलेलं आहे. व्यापारी वर्गानं दुकानं बंद ठेवून पाठिंबा दर्शवलाय.
शेतकऱ्याची कर्जमाफी.
माननीय बच्चूभाऊ गुरुकुल मोजरीला 8 तारखेपासून आमरण उपोषणाला बसले आहे. शेतकऱ्यांच्या, दिव्यांगाच्या, कष्टकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी 17 मागण्या ज्या आहे त्या रास्त मागण्या या सरकारने इलेक्शनच्या आधी आम्ही शेतकऱ्यांचा कोरा सातबारा करू, दिव्यांगांना मानधन देऊ, निराधारांना सांभाळू, युवकांना रोजगार देऊ, पण कोणत्याच मागण्या यांनी पूर्ण केलेल्या नाही आहे. आणि या सरकारचा आम्ही या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहे. 4 दिवस झाले बच्चूभाऊंनी अन्नाचा कण सुद्धा घेतलेला नाही. महाराष्ट्रातला सर्व शेतकरी पाहत आहे, महाराष्ट्रातला दिव्यांग कामगार पाहत आहे, हा या आंदोलनाला दुर्लक्ष करत आहे. म्हणून या सरकारचा आम्ही जाहीर निषेध केला.
आपल्या सभेत सांगितलं होतं की मी सत्तेवर आल्यानंतर लगेच सातबारा कोरा करणार. मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण अद्यापही शेतकऱ्यांना कुठलीही मदत मिळालेली नाही. त्यामुळे बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन मोझरी येथे गेल्या 4 दिवसापासून सुरू आहे. मी सगळ्यात पहिले निषेध करतो पालकमंत्र्यांचा की 4 दिवसापासून असं आंदोलन सुरू असताना पालकमंत्र्यांनी साधी भेट देण्याचं सौजन्य त्या ठिकाणी दाखवलेलं नाही. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, कष्टकरी, मच्छीमार या सर्वांच्या मागण्यांसाठी बच्चूभाऊ आपल्या जीवाची बाजी लावतायत आणि जर या सरकारने याची दखल घेतली नाही, मागण्या पूर्ण केल्या नाही, आंदोलनाचा वणवा आजपासून पेटतोय आणि पूर्ण महाराष्ट्र भडकल्याशिवाय राहणार नाही, याची सरकारने दखल घ्यावी.